Hello, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. सकाळच्या वाजलेले आहेत सव्वा सहा आणि इथे आम्ही ऑलमोस्ट तयार झालेलो आहोत. हा ड्रेस मी वेअर केलेले आहे. वातावरण बघा किती छान आहे. आज आम्ही चाललो अक्कलकोटला, कारण आज आहे स्वामी प्रगटन दिवस. तुम्हाला स्वामी प्रगटन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खूप जणांच्या कमेंट आल्या होत्या मला गेल्या वेळेस की ताई तुम्ही अक्कलकोटला गेल्यानंतर ना माझी इच्छा ही स्वामींना सांगा की आम्हाला बाळ होत नाही. तर आज मी तुमची इच्छा नक्की सांगेन आणि आजच्या दिवशी तिथं जाऊन जे मागल ना ते खरंच होतं. तर तुमच्या काही इच्छा असतील तर माझा व्हिडिओ बघून कमेंट नक्की करा. आणि मेन म्हणजे की अक्कलकोटला जायची माझी खूप जास्त इच्छा होती, कारण स्वामी प्रगटन दिनाच्या दिवशी आम्ही जवळच्या केंद्रात जातो आणि खरंच तिथं पण खूप छान असतं. पण मला ह्यावेळेस बघायचंच होतं की म्हणजे अक्कलकोटमध्ये कशी साजरी करतात, काय नेमकं करतात, हे सगळं बघायचं होतं. असं म्हणतात की आजच्या दिवशी अक्कलकोटला जाऊन जे दर्शन घेतात किंवा जी इच्छा मागतात ते पूर्ण होते. लांब राहत असाल आणि तुम्ही येऊ शकत नसाल तर माझा व्हिडिओ बघून नक्की कमेंट करा, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. तर इथे माझे केस वाळलेले आहेत बघा आणि आंघोळ वगैरे झालेली आहे. खुशू काही उठली नाही, आता छान तयार वगैरे होते, याच्यावर सिम्पल मेकअप करते. आणि चला मी सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. किती सुंदर वातावरण आहे बघा. तसं तर हे वातावरण मी रोजच बघ.
इथे ना मी छान तयार झालेली आहे आणि आता खुशूला उठून तिलाही छान तयार करून घेतलेलं आहे. बघा किती क्यूट दिसत आहे खुशू. आणि आता तिला असं वाटतं की मी तिला सोडून जाईल म्हणून ती काय माझ्या काकेच्या खाली उतरत नाही जोपर्यंत ती गाडीवर बसत नाही ना तोपर्यंत. आणि इथे आता आम्ही निघालो.
इकडे पप्पा तिथं.
हे बघा, आम्हाला ना सकाळी रोज चिमण्यांचा आवाज ऐकायला भेटतो. आजकाल ना शहरामध्ये चिमण्यांचा आवाज ऐकायला भेटतच नाही आणि मला भेटतो, माझं खरंच खूप नशीब आहे. आणि हे बघा आपल्या धाराशिवचं zudio आमच्या घरापासून खूपच जास्त जवळ आहे. मग इथे आम्ही पोहोचलो मम्मीच्या घरी, कारण पप्पाची अशी इच्छा होती की भैरूची गाडी घेऊन ना आम्ही अक्कलकोटला दर्शनासाठी जावं म्हणून. इथे ना मम्मी अगोदरच तयार होऊन बसलेली आहे आणि कधी जाईन आणि कधी दर्शन घेईन असंच झालं होतं मला तर.
हे स्मरण गामी अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
आता आम्ही ना तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आज मी असं ऐकलंय की अक्कलकोटमध्ये गेल्यानंतर ना किंवा कोणत्याही केंद्रामध्ये गेल्यानंतर ना जर एक इच्छा मागितली तर ती पूर्ण होते. तर आता मी ह्यांना आणि मम्मीला विचारते की तुमच्या दोघांची इच्छा काय आहे आणि त्याच्यानंतर ना मी माझी इच्छा सांगते. जर तुम्हाला एक इच्छा मागायची असेल आज तर ती कोणती मागणार?
हम्म. काहीच नाही म्हणणार.
काहीच नाही मागणार.
हम्म. फक्त एवढंच म्हणणार आहे की आयुष्यामध्ये मला यशस्वी कर. मग ती एक इच्छा काच मग तेच झालं ना.
मग ती पण इच्छा झाली ना. हा
पण मागणार दुसरं काही नाही की मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, ते पाहिजे, तसं काहीच नाही.
हा हम्म.
जे द्यायचं ते दे, चांगलं दे, चांगलं ठेव, संपला विषय.
म्हणजे तुझ्या परीनं जेवढा द्यायचं तेवढं चांगलं.
हा, आणि जे योग्य वाटतं ते.
हम्म. पिल्लू, तू आज जय बाप्पाला काय मागणार? काय मागणार तू जय बाप्पाला? तुला जय बाप्पाकडून काय पाहिजे? हा काय? हा कॅन्डी.
कॅन्डी पाहिजे तुला?
आणखीन काय पाहिजे? चॉकलेट.
चॉकलेट.
कॅन्डी चॉकलेट जय बाप्पा देतात आज हा तुला. आई, तुला जर एक आज इच्छा मागायची असेल तर तू काय मागशील?
बैड्याचं लग्न लवकर व्हावं आणि सून घरात चांगली यावी मनासारखी. मन मिळाव, मन मिळाव.
चांगली म्हणजे कसली? हा, मन मिळावं म्हणजे सगळ्यांना समजून घ्या.
हा.
तुझी इच्छा पूर्ण होईल लवकर. आता ना मी माझी इच्छा सांगते. माझी ना एकच इच्छा आहे आणि शेवटपर्यंत तीच असणार आहे की स्वामी समर्थ महाराजांनी प्रत्यक्षात मला भेट द्यावी. तसं तर माझ्या स्वप्नातून भेट देतात, पण मला प्रत्यक्षात येऊन भेट द्यावी आणि म्हणावं की मी आलो तुला भेटायला, हीच माझी इच्छा असणार आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांनी लवकरात लवकर पूर्ण करावी. आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुमची इच्छा काय आहे. आणि आज जर कमेंट केलं ना तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, त्याच्यामुळे लवकरात लवकर कमेंट करून नक्की सांगा. आणि आता थोडंसं तुळजापूरच्या पुढे आलेलो आहे. पण कोणत्या मार्गे चाललो?
त्या गावाचं नाव आठवते, गावाचं नाव काय ते?
तुळजापूरच्या पुढे सांग की कुठं?
तुळजापूर मधून दुसऱ्या रस्त्याने चाललो का आपण?
सांगते गाव
बायपासने चाललो ना?
हे बायपास आहे की मग बायपास आहे का?
हा, बाहेरून चाललो तुळजापूरच्या. तुळजापूरमध्ये गेलो ना.
तुझं बघितलं मग
हम्म.
ते सांग की कोणचं गाव आहे ते?
कोणतं मलाच नाही माहिती तिकडचं काय.
ते काय?
अगं तुळजापूरच्या पुढं नुसतं सांग.
हां, बस सांग तुला बघितलं.
हम्म. आता आम्ही तुळजापूरमध्ये गेलो नाही, बायपासने चाललो.
म्हणला
चहा घेत नाही तो.
नको चहा, अगोदरच आपल्याला उशीर झाला.
नाही रे भाऊ, घेत चहा घ्यावा लागतो मला.
<laughs> वीस मिनिट जाते तिथं.
सकाळपासून पिलो नाही. नाही नाही. घेऊ इथं.
घ्यायचा का
No, no.
तुला चहा प्यायचा? चहा प्यायचा तुला?
चहा प्यायचा पिलू?
Bye.
चहा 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 प्यायचा का?
<laughs> उग नको म्हणाले बघा खुशी पण.
Candy. Mama candy buddy.
इथं आमची मम्मी झोपलेली.
चहा घेऊ इथं.
गर्दी हो चहाला.
चल बाय, मग घ्यायचं मला.
इथं चहा पिण्यासाठी इथे ना चहा पिण्यासाठी थांबलो. आता पंधरा ते वीस मिनिट इथे जातात. सूर्य चांगलाच वरी आलेला आहे. किती वेळ लागतो आपल्याला जायला?
पाऊण तास लागेल अजून.
पाऊण तास.
हम्म.
चल खुशी, चहा प्यायचं?
नको.
नको, कुरकुरे घ्यायचे.
गोली.
फायनली आम्ही पोचलो अक्कलकोटमध्ये दोन ते अडीच तासानंतरनं. अहोंनी आम्हाला इथे रस्त्यावरती सोडलं होतं, कारण खूप जास्त गर्दी होती आणि गाडी कुठे पार्क करायचं हे काहीच माहीत नव्हतं आज, त्याच्यामुळे ते गेले गाडी पार्क करण्यासाठी आणि आम्ही पुढे आलो. इथे आल्यानंतर ना हा चंदनाचा टिळक लावल्यानंतर ना खरंच खूप छान वाटतं आणि आम्ही दरवेळेस लावत असतो. मग इथे आम्ही ठरवलं की अगोदर अहो येईपर्यंत प्रसाद वगैरे सगळा घ्यायचा. आणि ही बघा गर्दी, खूप जास्त गर्दी होती. मग इथे ना मी घेतला पेढ्यांचा प्रसाद आणि मला ना आज इथे पेढ्यांचा प्रसाद वाटायचाही होता, त्याच्यासाठी इथे घेतला आणि खरंच त्याची चव खूप छान लागते. तुम्ही कधी अक्कलकोटला आलात ना तर हा पेढा नक्की घ्या आणि खूप चव लागते. प्रसाद घेतला. अमोल पण गाडी पार्क करून आले होते आणि आम्ही निघालो दर्शनासाठी. आम्हाला असं वाटलं की लाईन ना जास्त लांब नसेल, अर्धा किलोमीटर तरी असेल, पण आम्ही जसं जसं पुढे जात गेलो ना तेव्हा कळालं की आम्हाला ही लाईन खूप जास्त लांब आहे. दोन ते अडीच किलोमीटर लाईन लांब होती, त्याच्यापेक्षाही जास्त असेल. मग आम्ही गेलो आणि फायनली आम्हाला लाईन संपलेली दिसली. आणि आम्ही गेल्यानंतर ना बघा आमच्या पाठीमागे किती लाईन वाढलेली, खूप लांब लाईन होती. मग आम्ही विचारच करत होतो की दोन तासामध्ये आमचं दर्शन होईल का, आणि इथल्यांना विचारल्यावर सांगितलं की सकाळी ना तीन वाजल्यापासून अशीच लाईन आहे म्हणून. फायनली पाच तासानंतर ना आम्ही मंदिरात आलो आणि मंदिरात आल्यानंतर ना सगळा थकवा निघून गेला आणि इतकं प्रसन्न वाटत होतं ना, असं वाटत होतं की कधी जाईन आणि स्वामींचं समोरून दर्शन घेईन. मग इथे स्वामींचं समोरून दर्शन झालं आणि इथे स्क्रीन लावली होती की आणखीन एकदा दर्शन घ्यायचं असेल तर इथूनही घेऊ शकता आणि तुम्हीही दर्शन घ्या. आणि खूप छान डेकोरेशन होतं, खूप जास्त गर्दी होती की पाय ठेवायलाही जागा नव्हती. मग तुम्हीही स्वामी महाराजांचं माझ्या व्हिडिओ थ्रू दर्शन घ्या आणि तुमची इच्छा नक्की मागा आणि स्वामी तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. बाय.